विकासक म्हणून हायटेक इंटरप्राइजेस भागीदार अमजद उस्मानी यांनी त्यांचा भागीदार हनीफ अहमद खोत व विकासकांना आपली मालमत्ता देणारे जमीन वारस विनोद गायकवाड, सुरेश गायकवाड, ज्योती गायकवाड यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले होते. त्या तपासांती 11 जुलै रोजी पोलीस तपास अधिकारी बजरंग राजपूत यांच्या टीमने हानिफ अहमद खोत यांना ताब्यात घेऊन माननीय न्यायालयासमोर आरोपी हजर केले असता आरोपीची 15 जुलैपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. आर्थिक व मानसिकदृष्ट्या खचलो असल्याने मला सतत दमदाटी व जीवा मारण्याची धमक्या येत असतात. माझ्या जीवाला धोका आहे. माझ्यावर अन्याय झाला असून न्याय मिळावा यासाठी मोकाट फिरणाऱ्या अन्य आरोपींनाही अटक व्हावी यासाठी मी न्याय मंदिरात प्रार्थना विनंती करत आहे, असे प्रतिपादन तक्रारदार अमजद उस्मानी यांनी माध्यमांना सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.